वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी बच्चू कडू यांच्या ट्रॅक्टर मोर्चावर टीका केली. बच्चू कडू यांनी शेतकऱ्यांसाठी छातीवर गोळ्या झेलण्याची भाषा केली होती. त्यांच्या या विधानावर प्रतिक्रिया देताना लय वल्गना बघितल्या आहेत, त्यामुळे लोकांनी आता फसू नये. मंत्रिपद असताना काय झक मारत होता का, असे प्रकाश आंबेडकर यांनी म्हटलं. बच्चू कडू यांनी प्रकाश आंबेडकर यांच्या या विधानावर प्रतिक्रिया देताना म्हटले, प्रकाश आंबेडकर यांचा आम्ही आदर करतो, त्यांच्याकडून या अपेक्षा नाहीत. आमच्याकडून काही चुकलं असेल तर कान पकडावा, परंतु मी मंत्री असताना दुचाकीने शेतकऱ्यांच्या आंदोलनात सामील झालो होतो, हे प्रकाश भाऊंना माहीत नसेल. बच्चू कडू पुढे म्हणाले की प्रकाश आंबेडकर यांचं विधान नेमकं कोणाच्या बाजूने आहे हे समजत नाही. शेतकऱ्यांच्या बाजूने की कोणाच्या बाजूने स्पष्ट होत नाही. आम्ही तुमचा आदर करतो, तुम्ही परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे वंशज आहे. तुम्हाला आम्ही काय बोलू, आम्ही एवढे मोठे नाही, असंही कडू यांनी म्हटले. तसेच हा मोर्चा शेतकरी, दिव्यांग आणि कामगारांचा आहे. माझ्याबद्दल व्यक्तिगत राग असेल तर मला घरी बोलून कान पकडावा. तुमचा आम्ही आदर करतो, तुम्ही स्वतः सामील झालं पाहिजे, समर्थन दिलं पाहिजे, शेतकऱ्यांची लढाई सोबत लढली पाहिजे, असंही कडू यांनी म्हटलं.
छातीवर गोळ्या घा झेलायला तयार आहे, मात्र कर्जमाफी घेतल्याशिवाय हटणार नाही, असं बच्चू कडू म्हणाले. आज मोर्चा आहे विदर्भात.
लय वल्गना बघितलेली आहेत मी. त्याच्यामुळे लोकांनी असं फसू नये. मंत्रिपद असताना मारत होता का?
भाऊ आंबेडकरचा आम्ही फार अ, त्यांचा आदर करतो. त्यांच्याकडून ह्या अपेक्षा नाही आहे. त्यांनी आमचं चुकलं असेल तर आमचा कान पकडाव, परंतु मी मंत्री असताना टू व्हीलरनं आम्ही पंजाबच्या शेतकऱ्याच्या आंदोलनात सामील झालं होतं, हे प्रकाश भाऊला माहीत नसेल कदाचित. त्याच्यामुळं तुमचं बयान नेमकं कोणाच्या बाजूनं आहे हे समजत नाही. शेतकऱ्याच्या बाजूनं आहे का कोणाच्या बाजूनं आहे याचं स्पष्ट होत नाही.